ग्रामीण भागातील विकासामध्ये पहूर पूर्णा ग्रामपंचायतचा लेखाजोखा. शेगावपासून अगदी 9 किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही आहे पहूर पूर्णा ग्रामपंचायत. ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये शिरता शिरताच ग्रामपंचायतीची इमारत लागते. या इमारतीच्या आजूबाजूचा परिसर पाहिल्यानंतर असं वाटत नाही की येथे विकास झाला असावा. ग्रामीण भारताचे चित्र बदलावं असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात. या अगोदरही अनेक पंतप्रधानांनी, मुख्यमंत्र्यांनी अशी घोषणा हे सुद्धा केलेली होती. पण ही ग्रामपंचायत पाहिल्यानंतर असं वाटत नाही येथे विकास झालेला असावा. ज्या कार्यालयावर म्हणजेच ग्रामपंचायतीवर त्या गावाच्या विकासाची जबाबदारी असते त्याचीच अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. या ग्रामपंचायतीच्या आजूबाजूलाच गवताळ वाढलेला असून घाण पाणी बाजूने साचलेलं दिसतं. लाखो रुपये खर्च करून बनवलेली ही इमारत स्वच्छतेने अभावी धूळ खात आहे. जेथे लहान मुले शिक्षण घेतात तेथे सुद्धा पेपर किंवा कॉन्क्रिटीकरण झालेलं नाही. सन 2002 पासून इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय सुद्धा आहे. सध्या उन्हाळ्याची चाहूल आहे, त्यामुळे शाळेचे पटांगण कोरडे असून विद्यार्थ्यांना शौचालयाची व्यवस्था आहे. तर शाळेमध्ये जो पोषण आहार मिळतो तो सुद्धा योग्य असावा, कारण अतिशय चवीने विद्यार्थी खाताना दिसतात. लहान वयातच विद्यार्थ्यांना राष्ट्रीय प्रतीके आणि वन्य प्राण्यांची तसेच फुलफळांची जाण असावी याकरिता शाळेच्या भिंती रंगवण्यात आलेल्या आहे. पण याला विकास म्हणता येणार का? कारण मागील 8 ते 10 वर्षांपासून शाळेमध्ये असलेल्या पटांगणात पाणी साचते. शिक्षकांना विचारले असता त्यांनी ही माहिती दिली की ग्रामपंचायत आणि सरपंचांना मागणी केलेली आहे, परंतु मागील अनेक वर्षांपासून त्यांनी आमची मागणी पूर्ण केलेली नाही. मग प्रश्न निर्माण होतो की शासनाकडून मिळणारा एवढा मोठा भरगच्च निधी जातो तरी कोठे?
ग्रामपंचायतला आम्ही शाळेसाठी काही सुविधा मागितल्या, पण अद्यापपर्यंत तर म्हणजे ते देतो म्हणून राहिले. यादी पण दिलेली आहे आम्ही त्यांना की बा आम्हाला पेवर ब्लॉक बसवून द्या, आम्हाला इथं भरती टाकून द्या, कारण पावसाळ्यामध्ये इथपर्यंत पाणी येते. तसं सरपंचाच्या कानावर टाकलेलं आहे आम्ही, तर ते म्हणत आम्ही प्रयत्न करून देतो म्हणत तुम्हाला.
हे
मग BDO साहेब आले होते, BDO साहेबाच्या कानावर टाकलेलं आहे.
कधी हे जे परिस्थिती आहे किती वर्षापासून आहे?
ही तर आम्ही याच्या अगोदरपासून आहे. आधी म्हणजे पाणी इथपर्यंत येत होतं. आम्हाला इथे येऊन तर समजा 6 वर्ष झाले, पण त्याच्या अगोदरपासूनचे आहे, 8-10 वर्षापासून समजा. कारण पावसाळ्यात काय होतं की पावसाचं पाणी आधी इथपर्यंत होतं, पण आम्ही ग्रामपंचायत कानावर टाकू टाकू त्यांनी मग इथपर्यंत भरती टाकलेली आहे. ते दिसते की नाही, तर आता पाणी तिथंच थांबते. पण तरी पण पावसाळ्यात म्हणजे जवळपास 4 महिने पाणी थांबलेलंच असते. तर आम्ही म्हणजे ग्रामपंचायतला सांगितलेलं आहे की बा आम्हाला इथं तुम्ही पूर्ण भरती टाकून द्या, तर त्यांनी हो म्हटलेलं आहे, पण अद्यापर्यंत त्याची म्हणजे परिपूर्तता झालेली नाही.
किती?